नमस्कार, आज आपल्याला चॅटबॉटवर आपल्याला गुण भरायचे आहेत. मी प्रत्यक्ष आपल्याला डेमो करून या ठिकाणी दाखवतो. सर्वात अगोदर व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या लिंकवर, Swift चॅटच्या ज्या लिंकवर, चॅटबॉटच्या लिंकवर या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर ते आपल्याला Swift chat या ॲप्सवर आपल्याला घेऊन जातो. याच्या अगोदर आपण ती Swift chat open केलेला असावा ॲप्स. नंतर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट रिस्पॉन्स हा ऑप्शन येते. मी या अगोदर उघडलेला आहे, त्याच्यामुळं मला हे असं आलेलं आहे. तुमचंही या ठिकाणी पॅट ओपन केलेलं असतं, त्याच्यामुळे ते डायरेक्ट तुम्ही भरू शकता. मी या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या ऑप्शनला मी या ठिकाणी क्लिक करतो. आता माझ्याकडे पाचवा आणि सहावा वर्ग आहे, म्हणून मी पाच वर्गाचं एक तुम्हाला भरून दाखवतो. मी पाच वर्गाला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता पाच वर्गाला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी हे ऑप्शन येतात, एक first language, math, third language. या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज आहे मराठी, याला मी सिलेक्ट करतो. फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. परत सिलेक्ट रिस्पॉन्स हा ऑप्शन आलेला आहे. हा सिलेक्ट रिस्पॉन्स या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी लँग्वेज दिलेली आहे, तर आपली पाहिजे मराठी फर्स्ट लँग्वेज, म्हणजे ही जी आपली मराठी फर्स्ट लँग्वेज आहे, या मराठी फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी यस म्हणतो. या ठिकाणी परत सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी मला एक एकच विद्यार्थीच भरायचे, मला या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी यादी आली. मी एक एक या ठिकाणी मी ओपन करतो. आता एक एक विद्यार्थ्यांचा तो प्रेझेंट आहे का? यस. आता प्रश्न पहिला, क्वेश्चन पहिला दिलेला आहे या ठिकाणी. हा पाच गुणांचा आहे. पाच गुणापैकी किती गुण मिळाले तो आपल्याला भरायचा आहे. आता क्वेश्चन दोन आलेले आहेत. आता क्वेश्चन तीन आलेले आहेत. क्वेश्चन चार आलेले आहेत. क्वेश्चन पाच आलेले आहेत. क्वेश्चन सहा आलेला आहेत.
क्वेश्चन सात आलेला आहेत, क्वेश्चन आठ आलेला आहेत, क्वेश्चन नऊ, क्वेश्चन दहा, क्वेश्चन अकरावा. आता या ठिकाणी परत आता हे संपल्यानंतर आता आपल्याला record performance of another student हा जो ऑप्शन दिसतो आपणास, या ऑप्शनला या ठिकाणी आपल्याला क्लिक करा, क्लिक करायचं आहे. परत हा जो ऑप्शन दिसतो सिलेक्ट रिस्पॉन्स, याला क्लिक करा. आता पहिला विद्यार्थी झालेला आहे, असं आपल्याला दुसरा विद्यार्थी घ्यायचा आहे, तिसरा विद्यार्थी घ्यायचा आहे, चौथा विद्यार्थी घ्यायचा आहे, असं विद्यार्थी सर्व आपण घ्यायचे आहेत. आता एक विषय संपला असेल, एक विषय झाला असेल तर record performance of another student न करता होम मेनू या हा जो टॅब दिसतो, होम मेनू या टॅबला क्लिक करा. मराठी घेतलेला आहे अगोदर आपण, आता आपल्याला दुसरं सब्जेक्ट घ्यायचं आहे, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, याला क्लिक करा. सिलेक्ट रिस्पॉन्स, परत पाचवा वर्ग आहे तोच सिलेक्ट करा. आता आपल्याला फर्स्ट लँग्वेज झालेली आहे, आता आपल्याला घ्यायची मॅथ. समजा आपल्याला दुसरा विषय घ्यायचा आहे मॅथ. या मॅथ हा जो ऑप्शन दिसतो या मॅथ ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी येस म्हणा. परत हा जो ऑप्शन दिसतो सिलेक्ट रिस्पॉन्स, याला क्लिक करा. आता आपल्याला अगोदर आपण मराठीचं भरलेलं आहे, आता आपल्याला गणिताचं भरायचं, दुसऱ्या विषयाचं भरायचं. अशा प्रकारे आपण सिलेक्ट करू शकतो आणि आपण मार्क भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.